अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुमचं सर्वांचं माझ्या ओम स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत की तुम्हाला आज हा माझा व्हिडिओ भेटला, मोबाईलवरती आला तर तुमचं खरंच भाग्य चमकणार आहे. हा संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवलेला आहे. तर बघूयात, आपल्या जीवनामध्ये खूप अडीअडचणी असतात, संकटे असतात, आपल्याला त्याच्यातून मार्ग भेटावा अशी खरंच मनापासून सर्वांची इच्छा असते. तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? तर स्वामींचा असा एक मंत्र आहे की जो आपण तो घरामध्ये लावून ठेवला किंवा आपण 10 मिनिटं ऐकला तरी आपल्या सर्व अडचणी सोडवण्यास मदत होते. तर हा कुठला मंत्र आहे किंवा तुम्ही तो ऐकलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. हा माझा अनुभव आहे. तर आपण सुरू करूयात. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. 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 ओम स्वामी समर्थ महाराज की जय.
ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की जय. ओम स्वामी समर्थ महाराज की.